काल शिवसेना उबाठाचे राज्य संघटक तथा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राहिलेले एकनाथ पवार यांनी शिवसेना पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना नेते विनायक राऊत, सुषमा अंधारे, संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यावर दलालीचा आरोप केला. यावर आज नांदेड जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेत एकनाथ पवार यांना एका वर्षात पक्षाने भरभरून दिले असताना सुद्धा पक्षावर बिनबुडाचे आरोप करत पक्षाच्या बाहेर गेलेत, त्यांना जिल्ह्यात फिरू न देण्याचा इशारा बबन बारसे जिल्हाप्रमुख व भुजंग पाटील जिल्हाप्रमुख यांनी दिला आहे.
यांनी राज्य संघटक पदाचा राजीनामा उद्धवजीकडे पाठवलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. एकाहत्तर हजार मतं त्या मतदारसंघात त्यांना मिळाली. अवघ्या दहा हजारांना ती जागा पडली. जागा त्या ठिकाणी पडली असता एकनाथ पवार यांनी अगोदर आपली जागा का गेली, आपल्यासोबतचे माणसं, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, निष्ठावंत माणसं अखेरीला आपल्याला सोडून का गेली किंवा आपण लास्टला कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागून त्या ठिकाणी विजय संपादन करायला पाहिजे होतं. निवडणुकीमध्ये हार जीत होत असते, असं असताना श्री एकनाथ पवार हे पक्ष सोडून गेले. त्यांनी पक्ष सोडला तरी आमचा काही त्यांच्याबद्दल हरकत नाही, पण जातेवेळेस त्यांनी आमच्या काही नेत्यांना, त्यामध्ये विनायक राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख थोरात साहेब असतील, यांच्यावर आरोप केले. आणि आरोपच नाही तर उद्धवजीची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे दलालांचा पक्ष आहे, हे जे त्यांचं विधान आहे आम्हाला कुठेतरी जिव्हारी लागलं आहे. त्यामुळंच आज त्यांना सांगायचं आहे की ज्या एक वर्षामध्ये पक्षाने तुम्हाला राज्य संघटक पद दिलं, महाराष्ट्रामध्ये ते पद घेऊन मिरवलात, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही जे जे कागदावर लिहिलं ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी दिले. तुमच्या मतदारसंघात संजय राऊत साहेबांसारख्या माणसांनी सभा घेतल्या आणि आज केवळ स्वतःच्या जीवावर मला मतदान मिळालं हे त्यांना जर वाटत असेल तर हे त्यांची चूक आहे. हे मशाल निशाणीवर मतदान भेटलं, उद्धवजीच्या विचारावर मतदान भेटलेलं आहे आणि ते आज ते भरमात आहे की त्यांच्या स्वतःच्या जीवावर त्याला मतदान भेटलं. ते ठीक आहे, त्यांना जे काय वाट वाटायचं त्यांना वाटू द्या, पण आमच्या पक्षावर ते आरोप करून गेलेत त्याबद्दल मी आज त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
काल महाराष्ट्र संघटक पदाचा जो राजीनामा दिला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे दलाल आहेत असं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबद्दल मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि एकनाथ पवार यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय चुकीचं वक्तव्य केलं. अवघ्या एका वर्षामध्ये पक्षामध्ये येऊन त्याला पक्षाचं महाराष्ट्राचं संघटक पद दिलं, लोहा कंधार विधानसभेची उमेदवारी दिली आणि दोन नंबरचा उमेदवार तो झाला. अवघ्या काही मतानं, पाच दहा हजार मतानं तो पराभूत झाला. हा पराभवाचं खापर तो जर शिवसेनेवर फोडत असेल तर नांदेड जिल्हा शिवसेना ही कदापि खपून घेणार नाही. यानंतर या एकनाथ पवारनी जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं बोलणं तर दूर राहिलं, नुसतं बोटही दाखवलं तर त्याचा समाचार चांगल्या प्रकारे घेण्यात येईल असं नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याला आव्हान देतो.